नमस्कार यम वी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी जालना जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कोमल कोरे या जिल्हाभरात बालविवाह प्रतिबंधक कायद्या अंतर्गत अठरा वर्षातील मुलीचे बालविवाह होणार नाही याची खबरदारी घेत असून त्या संपूर्ण जिल्ह्याभरात गुप्त खबऱ्यामार्फत कुठेही बालविवाह होत असल्यास त्या ठिकाणी जाऊन आई वडिलांना समज देऊन किंवा योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्यांनी थांबवले असल्याची माहिती दिली आहे जालना जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कोमल कोरे यांच्यावर जिल्ह्यातील सर्वात मोठी जबाबदारी आहे ती जबाबदारी म्हणजे महिला व बालविकास अधिकारी म्हणून पद आणि या पदाच्या माध्यमातून त्या जिल्ह्याभरात लहान मुलींचे लग्न होणार नाही म्हणजेच अठरा वर्षातील मुलींचे लग्न होणार नाही याची खबरदारी घेत आहेत विभागाने जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या काळात त्रेपन्न बालविवाह थांबवले आहेत संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई सुद्धा केली असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे तसेच गाव पातळीवर सुद्धा बालविवाह प्रतिबंधक समित्या नेमणूक करण्यात आलेली आहे यामध्ये प्रामुख्याने ग्रामसेवक शाळेचे मुख्याध्यापक सचिव व सरपंच यांच्याकडे बालविवाह प्रतिबंधक सर्व अधिकार दिलेले आहे त्यामुळे यांनी सुद्धा आपापल्या गावात खबरदारी घेत बालविवाह होणार नाही याची खबरदारी घ्यावी असे कुठेही होत असल्याचा त्वरित जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन सुद्धा यावेळी त्यांनी केले आहे ब्युरो रिपोर्ट एम न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र जालना काय सांगाल जिल्ह्याभरात बालविवाहाचं यशस्वी ठरलं कसं जाणवत आए, आए, आ, मी श्रीमती कोमल कोरे महिला व बाल विकास अधिकारी जिल्हा जालना येथे कार्यरत आहे जालना जिल्ह्यामध्ये आपण एकूण जानेवारी ते मार्च एप्रिल पर्यंत एकूण त्रेपन्न बालविवाह थांबवलेले आहेत बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दो बाल दोन हजार सहा च्या अनुषंगाने बालविवाह करणे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि या गुन्ह्यामध्ये आरोपीला दोन वर्ष सक्त मजुरी आणि एक लाख रुपयाचा दंड आहे तर ग्रामीण पातळीवर या अधिनियम अंतर्गत जे ग्राम आपले ग्राम विकास अधिकारी आहेत किंवा ग्रामपंचायत मधले ग्रामसेवक आहेत ते यासाठी बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित केलेले आहेत आणि ग्राम स्तरावर जी आपली अंगणवाडी ताई आहे तिला सहाय्यक बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित केलेले आहेत तर जिथे कुठे बालविवाह होण्याची आपल्याला माहिती मिळते किंवा समजतं इथं बालविवाह होणार आहे त्यासाठी वन झिरो नाईन एट चाइल्ड हेल्पलाईन नंबर एक शासकीय टोल फ्री नंबर कार्यरत आहे तर त्या नंबरवर जर कुणी संपर्क केला की इथं कुठं बालविवाह होत आहेत तर त्या व्यक्तीचं नाव हे गोपनीय ठेवलं जातं एकंदरीत त्यांनी वन झिरो नाईन एट वर बालविवाहाची तक्रार करणं अपेक्षित आहे ती तक्रार आली ती शासकीय यंत्रणा तिथे जाऊन बालविवाह थांबवण्याची प्रक्रिया करते याच अंतर्गत जालना जिल्ह्यामध्ये सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये ग्राम बाल संरक्षण समित्या स्थापित केलेल्या आहेत तर त्या समित्यांची सुद्धा प्रमुख भूमिका आहे की त्यांच्या जे काही बालक आहेत मुलगा असो मुलगी अठरा वयाच्या खाली त्यांचं संरक्षण करणे आणि बालविवाह रोखणे म्हणजे हा एक प्रकारचं मुलींचं संरक्षण करण्याचा विषय आणि आता आपण एप्रिल महिन्यामध्ये आहोत तीस एप्रिलला अक्षय तृतीय आहे आ सा हा साडेतीन मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त आहे तर त्या दिवशी जास्त प्रमाणात विवाह लागतात तर माझं या मा तुमच्या माध्यमातून हे असं आव्हान राहील कि जिथं कुठे तुम्हाला लक्षात येते कि मुलीचं अठरा वर्षाच्या पहिले लग्न लावल्या जाते 1098 तर त्यांनी कृपया वन झिरो नाईन एट वर तात्काळ संपर्क करावा आणि त्यांचं नाव हे गोपनीय ठेवलं जाईल त्याच्यामुळे त्यांना सांगण्यासाठी काहीही अडचण निर्माण होणार नाही तक्रार करायची आहे तर माझं तेच म्हणजे आपल्या स्तरावर बालविवाह थांबवण्यासाठीच्या उपाययोजना करत राहते परंतु जोपर्यंत मुलगी पण स्वतःच्या बालविवाहासाठी प्रयत्न करणार नाही की माझा बालविवाह मला बालविवाह करायचं नाही आहे मला पुढचं शिक्षण घ्यायचं तोपर्यंत आपण शंभर टक्के बालविवाह थांबवू करण्यासाठी कुठेतरी आपल्याला मर्यादा येतील कारण की बालविवाहाचे बरच दुष्परिणाम आहे जर त्या मुलीचं अठराच्या अगोदर आपण बालविवाह करत आहोत तर ती मुली शारीरिकरित्या मानसिकरित्या सामाजिकरित्या सक्षम नसते किंवा तयार नसते तिचा बालविवाह झाला तिला मूल बाळ होईल तिला संसाराची जबाबदारी येईल तिचा मुलगा कुपोषित होईल त्याचं कमी वजन राहील ती एक आई म्हणून ज्या काही जबाबदाऱ्या घ्यायची असतात ती सक्षमरित्या पेरू शकणार नाही अशा प्रकारचे बरेचसे बालविवाहाचे दुष्परिणाम आहेत तर पुढे भविष्य तिचं खराब होऊ नये किंवा ती तिचं तिने संसार चांगल्या पद्धतीने करण्यासाठी तिचं वय हे अठराच्या पुढे असणं अतिशय आवश्यक आहे त्याच्यामुळे मो, त्याच्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की जिथे कुठे तुम्हाला बालविवाह होत असल्याची माहिती मिळेल तर त्यांनी कृपया वन झिरो नाईन एट या नंबरवर तात्काळ संपर्क करावा आणि जालना जिल्ह्यासाठी आम्ही सध्या सतर्क झालेलो आहोत की बालविवाह थांबवण्यासाठी धन्यवाद